मराठा समाजाला ओबीसी गटातून दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये सामाजिक न्याय विभागास व मागासवर्ग आयोगाच्या कार्यालयात हरकतीचे पत्र टपालपेटीद्वारे पाठवत राज्य सरकारचा निर्णयाचा निषेधही व्यक्त केला आहे. राज्य सरकारनं घेतलेला निर्णय हा कशा पद्धतीने चुकीचा आहे आणि त्याचा इतर ओबीसी घटकातील समाज बांधवांना भविष्यात कसा वाईट परिणाम भोगायला लागेल, त्याचे सविस्तर स्पष्टीकरण पत्राच्या माध्यमातून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यावेळी राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयाविरोधात संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून आपला निषेधही नोंदविला आहे.
2024 रोजी अध्यादेशाचा जो काय मसुदा महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला आहे, तो SC, ST, OBC, इतर मागासवर्ग, VJNT या समाज बांधवांच्या आरक्षणावरती गदा आणणारा हा मसुदा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. त्या मसुद्याला समस्त सकल ओबीसी समाज, SC, ST, OBC समाजाच्या सर्व संघटनांच्या मार्फत या ठिकाणी हरकती घेतल्या जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या धुळे जिल्ह्यामध्ये समस्त OBC, SC, ST आणि इतर मागासवर्ग आणि भटकेमुक्त समाजाच्या वतीने या ठिकाणी हरकतीचा एक मोठी मोहीम, एक चळवळ या ठिकाणी चालवण्यात आली आणि शासनाकडे तो पत्रव्यवहार करण्यात आला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.